नमस्कार युट्यूब फॅमिली, राज्यातील फ्लॅट धारकांसाठी मोठी बातमी. व्हर्टिकल सातबारातून मिळणार जागेचे थेट स्वामित्व. तर काय आहे हे व्हर्टिकल सातबारा, हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. राज्यातील फ्लॅटधारकांना त्यांच्या घराचे थेट स्वामित्व मिळवून देण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले जाणार आहे. महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांच्या पुढाकाराने व्हर्टिकल सातबारा या क्रांतिकारी योजनेवर काम सुरू झाले असून येत्या पावसाळी अधिवेशनात या संदर्भातील विधेयके मांडले जाण्याची शक्यता आहे. सध्या गाळेदार म्हणजे लीज होल्ड तत्वावर असलेल्या इमारतींमध्ये राहताना रहिवाशांना सातबारा उतारा मिळत नाही. मात्र व्हर्टिकल सातबारा लागू झाल्यास प्रत्येक फ्लॅट मालकाला त्याच्या फ्लॅटचा स्वतंत्र सातबारा उतारा मिळू शकणार आहे. त्यामुळे घराच्या खरेदी विक्रीसह बँक कर्ज व्यवहार, वारसा हक्क हस्तांतरण या बाबी सोप्या आणि पारदर्शक होतील. राज्यातील शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावर बहुमजली इमारती उभ्या राहिल्या असताना त्या जागेच्या मूळ सातबारावरच नोंद होत असल्याने फ्लॅटधारकांना त्यांचे थेट मालकी हक्क सिद्ध करणे अवघड झाले आहे. हे लक्षात घेऊन महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी या योजनेचा प्रस्ताव तयार केला असून अंतिम मसुद्यावर सध्या विचारविनिमय सुरू आहे. व्हर्टिकल सातबारा हा महाराष्ट्रातील मालमत्ता हक्क व्यवस्थेतील ऐतिहासिक बदल ठरणार आहे. यामुळे घर खरेदी करणाऱ्यांना त्यांच्या जागेचा स्वतंत्र मालकी हक्क मिळेल आणि शासकीय कागदपत्रातील गुंतागुंत कमी होईल, असे महसूल विभागातील सूत्रांनी सांगितले. येत्या पावसाळी अधिवेशनातच हे विधेयक मंजूर करून घेण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. त्यामुळे घर मालकांसाठी ही योजना दिलासा देणारी ठरणार असून राज्यातील मालमत्ता व्यवस्थापनात नवा अध्याय सुरू होणार आहे.